नमस्कार मित्रांनो, धर्मवीर 2 रिलीज झाला आणि राजकारणामध्ये मोठं वादंग निर्माण झालं. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणूक होऊ घातलेली आहे आणि त्यानिमित्ताने पिक्चरच्या माध्यमातून राजकारण रंगवल्या जाण्याच्या गोष्टी आता महाराष्ट्रात घडायला सुरुवात झालेली आहे. खरं तर धर्मवीर पिक्चर आल्यानंतर त्यावेळेसच थोडासा संशय निर्माण करण्यात आला होता आणि तो संशय होता आनंद दिघेंच्या मृत्यूबद्दल. आता धर्मवीर 2 मध्ये पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंच्या कॅरेक्टरला चकाकी देणे आणि महाविकास आघाडीला किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला बदनाम करणे अशा काळातला हा पिक्चर बनवण्याचा प्रयत्न झालेला आहे. नेमकं या पिक्चरवरून का वाद निर्माण झालाय, अशा कोणत्या गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहेत, त्यात जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या बोलण्यातून, आपल्या कर्तृत्वातून एक मोठा पक्ष उभा केला आणि तो म्हणजे शिवसेना. शिवसेना म्हटलं की आक्रमकता समोर येते, शिवसेना म्हटलं की तोडफोड, शिवसेना म्हटलं की दंगल, अशा प्रकारची इमेज काही काळ शिवसेनेची होती. नंतरच्या काळामध्ये शिवसेनेने चांगला जम बसवला आणि मराठी माणसांच्या हक्कासाठी लढणाऱ्या शिवसेनेपासून हिंदुत्वाची कठोर भूमिका मांडणारे बाळासाहेबांची शिवसेना अशी या पक्षाची ओळख निर्माण झाली. मग ही ओळख निर्माण होण्यामध्ये कित्येक दिग्गज नेते या शिवसेनेमध्ये होते आणि त्यातीलच एक सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे आनंद दिघे. ठाणे येथील जिल्हा प्रमुख म्हणजे आनंद दिघे. खरं तर आनंद दिघे यांचा दरबार आणि त्या दरबारातून त्यांनी केलेली कामं ही महाराष्ट्रभर चर्चिल्या जाणारी कामं होती आणि अशा आनंद दिघे यांचा एक अपघाती मृत्यू झाला. खरं तर मृत्यूची कारणं जरी वेगळी असली तरी याची सुरुवात एका छोट्याशा अपघातापासून झालेली होती आणि आनंद दिघे यांचा मृत्यू झाल्यानंतर त्या हॉस्पिटलला आग लावण्यात आली, पूर्ण हॉस्पिटल जळून खाक झालं आणि त्यानंतर आनंद दिघे यांच्या अंत्यविधीच्या वेळेला बाळासाहेब ठाकरे अनुपस्थित राहिले आणि तिथून शंकेची सुई त्यांच्याकडे वळाली. त्यानंतर महाराष्ट्रभर चर्चा होत राहिल्या, आरोप प्रत्यारोप होत राहिले, परंतु जोपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत या आरोपांना कुठलाही आवाज नव्हता, या आरोपांना कुठलाही थारा नव्हता. आणि त्यानंतर मात्र बाळासाहेब गेल्यानंतर आनंद दिघे यांचे जे शिष्य मानले जात होते एकनाथ शिंदे यांनी 40पेक्षा अधिक आमदार बाहेर काढत शिवसेना फोडली आणि सत्तेमध्ये सहभागी होत महायुतीचे मुख्यमंत्री बनले. आणि त्यावेळपासून मात्र आनंद दिघे यांच्या मृत्यूबद्दल वेगवेगळे आरोप वारंवार होताना दिसतात. मग त्यामध्ये नारायण राणे यांचे सुपुत्र यांनी केलेले आरोप असतील, त्यानंतर संजय शिरसाट यांनी केलेले आरोप असतील आणि खुद्द एकनाथ शिंदे यांनी मृत्यूबद्दल योग्य वेळ आल्यावरती बोलेलच असं वक्तव्य केलेलं होतं. आणि या सगळ्यांमधून एक गोष्ट फिक्स केल्या जाते की आनंद दिघे यांचा मृत्यू हा संशयास्पद आहे आणि त्या संशयाचा फायदा येणाऱ्या काळात कोणाला होईल हे सर्वश्रुत आहेच. परंतु आता या मूव्हीमधून मोठा वाद निर्माण झाला. तो वाद नेमका कशामुळे तर तो समजून घेऊया. एकनाथ शिंदे यांनी हा मूव्ही प्रोजेक्ट केला आहे हे आता अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि मग या मूव्हीमध्ये एकनाथ शिंदे आणि आनंद दिघे असा एक संबंध दाखवत असताना एकनाथ शिंदे कसे चांगले होते, आनंद दिघे कसे होते हे दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न. त्याच्यामध्ये राज ठाकरेच खरे शिवसेनेचे वारसदार होते असं वक्तव्य एकनाथ शिंदे आनंद दिघेंसोबत बोलताना करतानाचा सीन या मूव्हीमध्ये आहे. त्यानंतर पालघर येथे साधूंचं जे हत्याकांड झालं त्यावेळेला आनंद दिघे असते तर त्यांनी काय भूमिका मांडली असती आणि एकनाथ शिंदे कसे अस्वस्थ झाले याबद्दल या मूव्हीमध्ये दाखवण्यात आलं. त्यानंतर हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आनंद दिघेंचे आजचे विचार काय असते याबद्दल या मूव्हीमध्ये दाखवण्यात आलं. आणि या सगळ्या गोष्टी तंतोतंत पाळणार आहे एकनाथ शिंदे कसे आहेत हे या मूव्हीमधून प्रोजेक्ट करण्यात आलं. मग राज ठाकरेंच्या निमित्ताने का असेना, पालघर येथील साधू हत्याकांडाच्या निमित्ताने असेना, अयोध्यातील कार सेवा करताना दाखवलेले आनंद दिघे आणि सध्या महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे गेल्यामुळे जो काही हिंदुत्वाबद्दल प्रश्न निर्माण होतो याबद्दल आनंद दिघेंची भूमिका काय असती अशा प्रकारचं चित्र या पिक्चरमधून रंगवण्यात आलं. आणि यातून एकनाथ शिंदे कसे आनंद दिघे यांच्या पावलावर पाऊल ठेवतायत हे दाखवण्याचा प्रयत्न झाला. दुसरी महत्त्वाची वादग्रस्त गोष्ट यामध्ये ही आहे की धर्मवीर 2 मध्ये बाळासाहेब ठाकरेंची भूमिका ही अत्यंत तोकडी दाखवण्यात आली. ज्या बाळासाहेबांमुळे हे सगळं उभं राहिलंय त्या बाळासाहेबांची भूमिकाच याच्यामध्ये मिटवण्याचा प्रयत्न झाला. एकूणच एक वेगळं प्रतीक निर्माण करण्याचा प्रयत्न या पिक्चरमधून होतोय की काय असा संशय आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निर्माण होतोय. येणाऱ्या काळामध्ये हा वाद विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती पेटणार आहेच.
परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये या सगळ्या प्रोजेक्शनमुळे एकनाथ शिंदेंना कसा फायदा होतो ते आपल्याला लक्षात येईलच. परंतु तोपर्यंत हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.